गरम पाणी करायचा, फोडायचा, टाकायची का बाबा हे पी.
डायबिटीस वाल्या ग्रीन टी चांगली.
साधा आणि सोपा पद्धतीने बनवला आहे, पण एकदम खतरनाक होईल. इकडे आपण मीठ टाकू.
कोण साहिल कुठे घेऊन गेला? पुढच्या गुरुवारी तो खाणार आहे.
या खायला.
इकडे पण आहे.
खेकडी पण आहे बघा इकडं, जबरदस्त. चेतनदानी मला वाटतं पहिल्यांदा खाला असेल खेकडी भाजून ना?
फर्स्ट टाइम आलाय, फर्स्ट टाइम खाल्ला, टेस्ट तुझ्या हातची एक नंबर.
बघा बसलीच बघा. आणला बघ चिकन, ही खेकडी आणला बघ ह्याने. हे बघा केवढी साईजची खेकडी आणला त्याने, मस्त मोठी साईज. म्हणजे आपल्याकडे 3 चिंबोऱ्या झाल्या एवढ्या. चला.
चावली का काय?
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि बरेच जणांच्या कमेंट होत्या की ग्रुप कॅम्पिंग बनव म्हणून. तर आपण आहे ना आज बघा भरपूर जण, 1 2 3 4 5 जण आपण आलो आहे कॅम्पिंगसाठी. आणि आज आपण 2 टेंट लावणार आहोत. मजा येणार आहे, फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे. तर इकडे आहे आपला चेतन दादा. हा बघा इकडे चेतन दादा आला आहे, म्हणजे आपल्यासोबत म्हणजे पहिल्यांदाच आला आहे व्हिडिओमध्ये. आणि तिकडे विलास मामा आहेत, ते मागच्या व्हिडिओमध्ये होते, म्हणजे भरपूर गेल्या वर्षी होते ते, आपण खेकडे वगैरे पकडायला गेलेलो. आणि नेहमी आपल्यासोबत असणारा आविष्कार, आणि आविष्कारला पण बरेच जणांच्या कमेंट असतात की आविष्कार सध्या कुठं आहे. तर चेतनदासोबत आहे ना इकडे काम म्हणजे जॉबसाठी जातो, कामाला जातो, वेल्डिंग वगैरे तो काम करत असतो, गाडीचा काम पण करतो. तर अशा कामासाठी तो जातो, त्याच्यामुळं आपल्यासोबत जास्त भेटत नाही. आणि इकडे निखिल आहे हा बघा. आणि आता बरेच कॅम्पिंगच्या व्हिडिओमध्ये निखिल पण होता. तर मजा येणार आज आपली 5 जणांची कॅम्पिंग असणार आहे आणि भन्नाट अशी रेसिपी असणार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. तर चला पटापट इकडे आहे ना टेंट लावून घेऊ पहिले. आज आपल्याला 2 टेंट लावायचे आहेत, पण पटापट टेंट लावून घेऊया आता.
आणलीस? या बघा, याने खेकडी आणला ना, पण भेटली रे. तेवढीच साईज आहे, मगाशी भेटली तेवढीच आहे. जबरदस्त.
नको हलवते अजून या होईल.
राहू दे आता, काहीच करू नको आवडी, नाही तर झोपलाय तो पण जाईल हो.
नाही दांड्या येते.
हे राहू दे, असंच कसं तरी राहू दे.
मध्ये येते.
ह्या बघा, म्हणजे दोन मिळाल्या चिंबोऱ्या आणि ते बिग म्हणजे तेवढ्याच साईजच्या आहेत दोन्ही पण. आणि विलास मामानी पकडलेला चिंबोऱ्या मस्त आहे, भाजून खाऊ नंतर आपण. हा बघा.
वेल्डिंग का शिकवतो आता कटिंग तुला.
हो रे आवडी शिकून घेऊ. हे बघा, आराम चाललाय इकडे मस्त पैकी. साहिल आलाय नेमका. बघा, साहिलचा इकडे शेत आहे इकडे पलीकडं, तर इकडून बघून तो आला इकडे साहिल. आवडी कुठे गेला?
आवाजावर आलाय शिट्टी वाजवून.
आवडी
आवडी गेला तिकडं.
आवडी तिकडे वरती गेलाय, काहीतरी आणायला गेलाय.
आमटी.
आमटी आमटी आणायला.
एक मस्ती त्या चिकन झाली आहे.
घेऊन पण आला तो परत तिथून घेऊन आला.
एक मस्ती त्या खाली.
आवडी आला आवडी.
आला होता मारून
त्याला भान
भाड्याने आला नसेल ना काकू?
विलास दिसतंय का? खाली ते चिकन घेऊन आता मग कुठे तिकडे पण तेच करणार.
चला तर इकडे मस्त आपण चहा बनवू संध्याकाळच्या टायमात.
गरम पाणी करायचा, फोडायचा, टाकायची का बाबा हे पी.
Green tea green डायबिटीस वाल्याला ग्रीन टी चांगली. गाठी आल्या ना तुझ्या.
त्या मित्रांनो मस्तपैकी गरमागरम चहा प्यायला. संध्याकाळचे 6:30 वाजता आहेत, थोड्याच वेळात त्यांना कालोख होईल, तर चहा पिऊन घेऊ पहिले. त्याच्यानंतर आपल्याला मस्तपैकी चिकनची रेसिपी बनवायची एकदम भन्नाट अशी. तर बरेच वेळा आहे ना, म्हणजे आवडीने रेसिपी, म्हणजे आवडीने आहे ना माझ्या आजचा भरपूर वेळा खाल्ला असेल चिकन वगैरे, ह्यांनी खाल्ला असेल, निखिलनी, साहिलनी, दोघे जण नवीन आहेत. तर आपण मस्तपैकी भन्नाट अशी रेसिपी बनवू, मजा येणार आहे. तर पहिले आपण चहा पिऊन घेऊया. या.
साप कशाला तांगड्याचा भासतील ती यार, सॉल्टच काढायचं आहे.
ते बघा इकडे मस्त चिकन आहे. आज मला वाटते 1 किलो जास्त चिकन आहे आणि इकडे पाय आहेत, ते मस्त आपण बनवून घेऊया पटापट. याला पहिला चिकनला साफ करूया. इथे एक तरी पाय ठेवलास ना तरी चिंबोरी आहे.
बघतच ठेवून.
चल. इकडे आपण आहे ना टॉर्च आहे ना अशी लावली उभी मस्त पैकी, आणि तिकडे बल्ब लावलाय.
हा.
आणि त्या साईडला गेलेत फाटी आणायला दोघे जण, ते बघा फाटी शोधतायत, कारण आपल्याला पाय भाजायचे आहेत.
हो, तोच बोलला काय बोलतो मी येईन तेव्हा बोलतो मग मी असेन तेव्हा बोलतो चांगला एकदाच चालेल, मग बोललो चालेल.
पाय भाजायसाठी आपल्याला इकडे इस्तो पेटवायला लागेल ना निखिल?
काय थांबवून ठेवेन हो.
हे बघा इकडे मस्त आपण पहिली दही टाकूया याच्यावरती. इकडे कामाची वार्ता चालू आहे तिकडे बघा.
बिर्ला वाईट मारला ना का 15 मिनिटांनी आहे ना पाणी मारायचं, मग ते अंगाला लागत नाही हो. मग ते अंगाला पण लागणार नाही आणि भिंतीला चांगला बसतो हो तो.
1 किलो चिकन आहे त्याप्रमाणे आपण घेऊ सर्व. चिकन मसाला टाकून घेऊ बघा, जेवढा आहे तेवढा आपण चिकन मसाला टाकून घेऊ. बटर चिकन मसाला,
ते सकाळी जाईन मी आता मला. हो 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 हो.
ओके. नॅचरल घरगुती मसाला जे आपण घरी मिरची कुठून आणतो त्याचा येतो, तर मस्त पैकी टाकून घेऊ. या बघा, पण चिकनमध्ये असला ना तर भारी टेस्ट होते, कारण फ्लेवर येतो चांगला त्याने. तर मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण सेम असाच बनवलेला ॲरोगॅनो वगैरे टाकून. बघा बसलीच बघा, आणला बघ चिकन, एक खेकडी आणला बघ ह्याने. हे बघा केवढी साईजची खेकडी आणला त्याने, मस्त मोठी साईज, म्हणजे आपल्याकडे 3 चिंबोऱ्या झाल्या एवढ्या. चला इकडे मस्त आहे
बादशाह.
चावली का काय?
ना, ठीक आहे. हे बघा
दवाची पाखडं असते नाही सगळी.
दवा.
दही टाकलास काय? ती मिरची मेथी टाकतात ती कुठली काश्मीर मेथी?
साधा आणि सोपा पद्धतीने बनवला आहे, पण एकदम खतरनाक होईल. इकडे आपण मीठ टाकू. पहिला पाकर जाम येतात रे ह्याच्यात.
झाकण तर लोक.
तर इकडे बघा मस्त आपण चिकन मॅरिनेट करून घेतलाय पूर्ण. चला फटाफट बनवूया. चला मस्त इकडे आपण चिकन बनवून घेऊ. मागच्या टायमाला असाच चिकन आपण बनवलेला, पण एकदम खतरनाक झालेला. मी आणि साहिल होता ना साहिल, जबरदस्त झालेला. आणि तीच पद्धत आपण वापरली परत एकदा, कारण खतरनाक झालेला एकदम. नॉर्मल टाकू आपण कांदा मस्त आहे.
तर इकडे टाकू मस्तपैकी आपण थोडा मसाला.
काय बॅगेत ठेव.
आपण चिकनला वगैरे मसाला भरपूर लावलाय, तर ह्याच्यामध्ये थोडासा आपण मसाला
भाजायच्या भाजायच्या एक आहे तो पण मग
कसं होते मासे
आणि मग त्या दोन बांधलेल्या ते चावणार नाही.
चाललाय चिकन.
आहे पुढं.
त्यातलं जायला नाही.
मग कसं भागला ना इथून जायला तुरी गेली ती नाही घाबरतो.
काय तुला तुझा आवडा मोडून ठेव ना.
चला ओके, मस्त आपला चिकन इकडे तयार होतोय.
अजून जाऊ नका.
आणि त्याच्यावरती आपण टाकू मस्त की बटर.
तुझा कसा लागतो माणसं
बघा बटर आहे इकडे, बटर टाकून घेऊ.
खरं आहे ते.
चला इकडे जबरदस्त असा बटर चिकन.
ते आपलं असेल तर
गावठी टाइम लागतो ना आपला शिजायला.
असेल ना.
झाडात गावठी भेटेल.
महा टाकून येऊ मी.
झाडं टाकून ये.
एकालाच बांधली खाली.
सगळ्यांना बांध ना. बसलेला आहे.
चल साई बंद बंद.
मुडी पेटो परत.
भैया येणार होता मग इथून
मला फिनेलचा माहिती नाही का?
फिनेल नाही, फिनेल फिनेल नाही.
बॅटरी ठेवा आपल्याला. होय. हे बघा इकडे मस्त आपला चिकन तयार होतोय. आणि आपल्याला रस्सा टाईप नाही ठेवायचा आहे, पूर्ण सुक्का बनवायचा आहे, कारण आपल्याला असंच खायचं आहे नुसतं. ब्रेड वगैरे काय आणलेत नाही. मागच्या टायमाला मस्त ब्रेड वगैरे होते. हा इकडे फायनली आहे ना मित्रांनो, इकडे दिसतो बघा चांगलीच पेटले, मस्त पेट धरला नुसतं. पाठी पेटली ती खालची.
ते तर मोठी ठेवावं लागतील ना.
ह्यात पण पाय घेऊन आलाय बघ.
तिकडे बघा गाड्यांची तयारी चालली तिकडे साहिलची. ते बघा गाडी टाकायची आहेत. बाजूलाच आहे ना आपण जिथे टेंट लावलाय त्याच्या पलीकडे नदी आहे. विलास मामा गेला वाटतं काय खेकडे आणायला, त्याला चैन नाही पडणार. म्हणजे तो एकदा नदी शिरला ना का त्याला फक्त खेकडे दिसतात. तर इकडे गाड्यांची तयारी चालली आणि तो गेला तोपर्यंत खेकडे आणा. आता बघूया किती आणतोय. मगाशी येत्यावेळी काहीतरी एक घेऊन आला चिमोरी.
आवडी पण आहे ना? हा का इकडे आवडी बसलाय. आवडी रागात आहे का काय?
उपास आहे.
मी गाण्यावर शिकत.
आवडीचा.
आवडीचा उपवास आहे मेन. आणि आजचा वार आहे गुरुवार आहे आणि आवडीचा नेमका उपवास आहे. म्हणजे आवडी आहे ना पूर्ण व्हेज आहे आज, त्याच्यामुळे तो पूर्ण नाराज झालाय. त्याला वाटलं असेल काय फसवून प्लॅन केला वाटतं त्याने.
काय ना तुम्ही खा बाबा, तेव्हा भाजी खाई.
भाजी हे चेतनदाला पण माहिती नव्हता, अचानक माहित पडला ना तुला पण?
नाही, मला माहिती होता उपवास आहे.
माहिती होता ना? हा, तुझ्या सोबत होता ना सकाळपासून. डेंजर काम झाला.
नेक्स्ट टाइम बघू.
गप्प बसलाय बघा, नाराज आहे. कांदा आहे, कांदा खाईल तो.
कांदा मीठ मसाला लावून खाईल तो.
हा, कांदा आणि मीठ मसाला.
लिंबू पण आहे ना टाकला?
हा, लिंबू पण आहे.
लिंबू पण आहे.
हा आवडी
झाला कांदा.
तुम्हीच खा, तुम्हाला
खा रे आजच्या दिवस. चला विलास मामा गेलाय तिकडे, अजून खेकडे पकडाय तो अजून आलाय नाही. कुठे गेला रे? आला काय?
तिकडं खाली गेला.
ते गाडा घेऊन गेला तो.
गाडा घेऊन गेलाय, मग खेकडी घेऊनच गेला वाटतं.
हो.
चला इकडे मस्त पाहिजे तशी इस्तो भेटले मजबूत अशी. तर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत पाय कोंबडीचे.
ती फाटी आणू काय मोठी?
ह्या बघा.
गाडी पाय फाटी आणू काय?
हा टाकू तसे
ती फाटी लाव मोठी. वरती टाक, ती फाटी लावू का मोठी पण?
आता टाक.
असं एक एक टाकायला पाहिजे.
बस झालं.
तीन तीन भाजायला लागतील पाय.
कोण घोंगण करतोय?
काय रे कोण आहे?
काय माहिती.
गाडीचा आवाज येतोय.
इकडं
पडला का काय कोण?
गाडी बंद पडली.
आला?
कैलास असेल.
तिकडं त्याला ते जाऊन लागला असेल ना.
कैलास.
तर चला इकडे मस्त की पाय तयार होत आहेत.
युनिकॉर्न मग काय या?
इकडे मस्तपैकी आपण खेकडी भाजायला ठेवले. झाली पेटली.
साहिल घेऊन गेला ना?
कोण?
साहिल
साहिल कुठे घेऊन गेला?
आता घेऊन गेला तो.
पण इकडे मस्तपैकी आपला शिजून झालाय.
हा डोस सारखे वापरतोय.
परत आपण चुलीवरती ठेवला गरम होण्यासाठी. तर खाऊया. हा साहिल कुठे गेला? आलाय नाही ना अजून?
नाही, खाली गेला.
आवाज दे त्याला.
साहिल, ए साहिल, तिचा आवाज पण जाणार नाही त्याला.
साहिल गाड्या टाकायला गेलाय. हा बघा इकडे आंगडे खायची सुरुवात पण केला ना त्याने.
दाखव.
मस्तपैकी चांगले भरलेले आहेत, जबरदस्त.
भरलेले आहेत, शिजलेत पण.
शिजलेच पण चांगले.
फर्स्ट टाइम खातोय मी.
आवडी झोपला.
फर्स्ट टाइम खातोस ना?
तो काय फर्स्ट टाइम म्हणजे काय?
कारण काय माहिती आहे, कारण पण
भाजलेले फर्स्ट टाइम खाते मी.
अच्छा, भाजली बघा.
भाजून भारी लागतात ना का रस्स्यामध्ये?
भाजून भारी लागतो.
भाजून एक नंबर लागतात आंगडे.
आता रोज आणले ना आंगडे, का रोज ह्याला भाजून घेऊन जायचं.
<laughs>
अच्छा हां, डबे आपण कामाला जातो ना
डब्यावरती घेऊन ये.
हा
तेव्हा हमेशा माझा एक मित्र आहे, त्याला हमेशा भाजून आंगडे घेऊन जाणार.
हा, तेव्हा उद्या बसवत.
हा, म्हणजे त्याच्यामध्ये कालवणामध्ये आपण रस्सा बनवतो त्याच्यामध्ये काहीच नाही त्याला आवडत,
तू भाजून घेऊन ये, माझा डबा तू खा.
हा,
मग ह्याच्यानंतर भाजून घेऊन जाणार.
आवडीचा उपवास आहे तर जाऊन गप झोपला बघा.
तो पाया नाही खातो.
आविष्कार तिकडे गप झोपला कारण त्याचा उपवास आहे, तो बोलतोय तुम्ही खाऊन घ्या.
पाया खाऊन घेतो खायला लागते.
ह्याच्या खाली पण पाया आहे.
ए साहिल,
टाकलाय का?
तो टाकलंच तर माहिती खाली आहे तो.
साहिल,
तुला पाहिजे ना.
साहिल कुठे तिकडे गायबच झालाय. तर आपलं चिकन मस्त तयार झालाय.
आता चालाय ना पाखरा परत काय करतो हे साहिल, हे बघ,
रे
दाखव,
हे बघ मोठ्या
कुठे गाडीमध्ये आली?
हे बघा, दाखव, एक नंबर साईज दाखव इकडे.
हा,
जबरदस्त साईज घेऊन आला साहिल, गाड्याला आली मस्त पैकी.
आतड्या लावलं तर लगेच बघायला लागतं, तिथं लगेच जातो.
तर हे बघा इकडे मस्तपैकी आपला चिकन झालाय, मस्त खाऊन घेऊया.
हे बघ मी लावलं ते अजून परत बघायला आता आलो.
झालं बेटा,
या मस्तपैकी चिकन खायला
एक नंबर
मस्त आला.
कडक.
आवडे या खायला,
दाखवला
एक नंबर. फर्स्ट टाइम आला
जबरदस्त
एकदम भारी,
कॅम्पिंगला, पण एक नंबर.
साहिल.
तुझा काय रोजचा हातचा खातो.
एक नंबर.
या पटपट खाऊन घेऊ. आवडी बघा तिकडं, आवडी
पुढच्या गुरुवारी तो खाणार आहे.
खायला या खायला.
इकडे पण आहे,
खेकडी पण आहे बघा इकडं, जबरदस्त. चेतनदानी मला वाटतं पहिल्यांदा खाल्ला असेल खेकडी भाजून ना.
फर्स्ट टाइम आलाय, फर्स्ट टाइम खाल्ला, टेस्ट तुझ्याची एक नंबर.
एक नंबर. चला पटापट खाऊन घेऊया.
ते देऊ ना.
या बघा इकडे चिंबऱ्यांची साईज बघा जबरदस्त. चावल चावल ती.
नाही पकडलं ना आंगडा.
आणि माझ्या साहिलच्या हातात एक आहे जबरदस्त. कुठल्या गाड्यात भेटली?
गाड्यामध्ये भेटली.
सगळ्या गाड्यामध्ये
जबरदस्त साईज आहे ही, मोठी आहे साईज.
तो आंगडा मोडशील,
थांब थांब थांब, माझ्या हातात असं सोड.
तो ओढला ना वाटतो तो.
या बघा मस्त साईजचे आहे ना चिंबोरे भेटल्यात. इकडे दोन आहेत. ते बघा इकडे अशी चेतनदा कामं करतो. इकडे पेंटिंग, हा जो वेल्डिंग काम दिसतोय ना हे त्याचीच काम आहे ते सर्व.
वेल्डिंग वेल्डिंग
हे बघा इकडे तुम्हाला सांगतोय बघा लादीला, हे बघा इकडं लादीला मोल्डिंग वगैरे बघा जबरदस्त लादीचे वगैरे कामं करतो.
आला आधी का डिझाईन.
जर तुम्हाला असे कॉन्टॅक्ट म्हणजे असे जर कामं करायचे असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
हे बघ,
खाली नंबर दिलेला आहे चेतनदाचा आणि तुम्ही मागवू शकता.
हा घर जुना होता,
हे बघा,
जुना घर होता. आता कलर करून आता आता हा देवारा दाखवतो पुढं.
हे बघा पेंटिंग जबरदस्त एकदम. देवारा बघा काय भारी आहे.
हो, एक नंबर. हा देवारा बघा कसला भारी वाटतोय, जबरदस्त.
आविष्कारने काढले नंतर डिझाईन पाडल्यानंतर हॉल.
जबरदस्त. आणि हे पेंटिंग वगैरे दिसते ना तुम्हाला, हे त्यांनी स्वतःने काढलेले आहे बघा. एकच नंबर.
व्हिडिओ.
चल ते बघून येऊ चल.
हा बघा साहिल कुत्रा घेऊन आला, त्याच्यासोबत मस्तपैकी कुत्रा खेळतोय.
ए, चाटू नको.
राखणारा घेऊन आला, त्याला बांधून ठेव तिकडं. गाडी उचलली ना का अजून बाकी आहेत?
दोन आहेत.
दोन आहेत.
दोन आहेत अजून. बघूया किती खेकडे आणतो.
अजून दोन आहेत.
अजून दोन भेटतील.
तिथे टाकलं ते ह्याच्यात.
दोन ह्याच्यातून कशा धावामध्ये मोठ्या
एक इथे एक आहे, एक तिथे एक आहे.
तिथं पुढं आमच्या हे आहे ना तो.
मग आता बघा भेटतात काय.
आपल्या इथे
दाखव,
आता मी घेऊन ये.
चांगल्याच भेटलेत, 4-5 तरी आहेत.
लाव कुठं तरी.
अरे जातील
खातील ते दोघं जण.
रात्रभर खातील, सकाळवर आहेत.
आता त्यांना फाडून दिली तर.
चला ह्या टेनमध्ये हे दोघं जण झोपतायत आणि ह्या टेनमध्ये आपण झोपू मस्तपैकी चौघ जण. त्या टेनमध्ये ते बघा तिकडे दोघं जण झोपलेत. Bye bye, good night.
Good night.
चलो चलो बाय बाय. चेतन तर झोपला वाटतं. सर्वांना भरपूर मजा आली, म्हणजे खेकडे पण पाहिजे तेवढे भेटले सकाळी. आणि इकडे निखिल झोपला बघा. तर चला झोपूया. 11:30 वाजले असतील ना एवढे? किती वाजले?
11:30 वाजले.
11:30 वाजले. 11:30 वाजले, तर झोपूया मस्तपैकी. चला बाय, गुड नाईट.